You're watching Ahmednagar City Channel.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, 14व्या आणि 15व्या फेरीचा निकाल नगर शहराचा आत्ताच एटीव्हीच्या हाती आलेला आहे. तर 14व्या फेरी अखेर संग्राम जगताप यांना 3321 मते मिळालेली आहे, तर अभिषेक कळमकर यांना 4005 मते मिळालेली आहे. तर 14व्या फेरी अखेर संग्राम जगताप यांनी 23,028ची आघाडी घेतलेली आहे. तर 15व्या फेरीचा देखील आपण निकाल पाहणार आहोत. 15व्या फेरी अखेर संग्राम जगताप यांना 4871 मते मिळालेली आहे, तर अभिषेक कळमकर यांना 3638 मते मिळालेली आहे. 15व्या फेरी अखेर संग्राम जगताप यांना 24,295 मताची आघाडी या ठिकाणी नगरकरांनी दिलेली आहे. या ठिकाणी सध्याला संग्राम जगताप यांना तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याची संधी नगरकर देत आहे, असंच एकंदरीत चित्र या ठिकाणी आहे. सर्वत्र कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी होत आहे. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत राहा ATV news 24 तास.